देवेंद्र सरकार, तू दीपावली म्हणतो, आज माझे सगळे भाऊ, माझे आई वडील इथं तुझ्या घरात राहण्यासाठी मागतात. तुला आम्ही इस्टेट मागत नाही. आज तुझं संडास बाथरूम असं एका गुंठ्यामध्ये आम्ही राहायला घर मागतो.
ते हे मागणी मान्य नाही केली तर आम्ही त्यांच्या आता कलेक्टर ऑफिसचे कार्यालयावर वरती चढून उड्या मारणार आहोत. आम्ही आमचा जीव देणार.
Pune जिल्ह्याच्या वाघोलीमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून दगडखाण कामगार येऊन स्थायिक झालेले आहेत. गेले 20 वर्षापासून हे कामगार वाघोलीतील गायरान क्षेत्रावर राहत आहेत. त्यांची एकच मागणी आहे की ह्या गायरान क्षेत्रावरील एक गुंठा आम्हाला मिळावा, त्याचा सातबारा आमच्या व्हावा. परंतु प्रशासन यामध्ये कुठेतरी चालढकलपणा करत असल्याचे दिसून येत आहे. या मागणीसाठी यांना संतुलन संस्थेची मोलाची मदत झाली. संतुलन संस्था देखील यांच्यासाठी गेले 20 वर्षापासून लढा देत आहे. याच मागणीसाठी आता संतुलन संस्था असतील किंवा हे कामगार असतील, हे सत्याग्रह उपोषणाला बसलेले आहेत. गेले 2 दिवसापासून त्यांचं सत्याग्रह उपोषण चालू आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत काही स्थानिक रहिवासी आहेत. काय किती वर्षापासून आपण इथे राहतात, काय तुमची मागणी आहे?
50 वर्षापासून राहतोय आम्ही.
किती वर्ष
50 वर्षापासून राहतोय, पण आम्ही अशाच खाण्या खाण्या हिंडायचो.
नाही, वाघोलीमध्ये किती वर्षापासून तुम्ही?
पण दीदी 50 वर्ष झाले, 50 वर्षापासून इथं राहते. आमची तिसरी पिढी आहे. पण दिदी भाऊ आल्यापासून आम्हाला म्हणजे हिंमत भेटली आणि आम्ही जाग्यासाठी लढाई करतोय, पण ते जागा आम्हाला अजून बी द्यायना झाल्यात. आमचं म्हणणं असंच आहे की एक गुंठा आमच्या नावा व्हावा आणि सातबारा उतारा भेटावा, आमची लेकरं बाळ त्या सुखी राहावं.
नक्कीच एक गुंठा तुम्हाला मिळावा, तुमचा सातबारा, ही तुमची मागणी आहे. तुमची काय मागणी आहे आणि कशासाठी तुम्ही उपोषणाला बसलात?
आम्ही गेल्या 97 सालापासून उपोषण करून बी थकलोय आणि मोर्चे काढून थकलोय. आता आमचे असं झालं की लोकांना घरकुल भेटते, लोकांना जनहित योजना भेटत्या, आमच्या नावावर जमीनच नाही, आम्हाला कुठलाच लाभ नाही. आता आमचे जेव्हा सरपंच झाले, आमदार झाले, खासदार झाले, नगरसेवक व्हायला आले, तरी ह्या लोकांचा आमचा विचार करत नाही. त्याच्यामुळं आता आम्ही काय केलंय की उपोषण कालच्या धरून मी पण धरलंय. कालच्यापासून पाण्याशिवाय अजिबात काही खाल्लेलं नाही, काही नाही. आम्ही जर ह्या उपोषणाला आमच्या नाही वेळेस आलं तर आम्ही रोडला डायरेक्ट आत्महत्याला रोडवर जपणार, नगर रोडला आम्ही बंद करणार.
नक्कीच सातबारा नसल्यामुळे कुठल्याही शासकीय योजना मिळत नाही, त्यामुळे देखील उपोषणाला बसले. काय सांगाल, तुम्ही किती वर्षापासून इथे राहता आणि काय तुमची मागणी आहे?
आम्ही सर 20 वर्षापासून इथे राहते. 20 वर्षापासून सगळं कामं केले, सगळं केले. भाऊदीदींमुळे आमच्या सात वाराचा उचलून धरले की भाऊ दिदी तुमच्या पाय पडतो, आमच्या सातवारा द्यायला लावा आणि आमची मूलभूत जे सुविधा आहे ते आम्हाला द्यायला लावा. नाही दिले तर आम्ही इथेच सातवाराचा नाही झाले आमचा तर आम्ही इथेच मरून जाईल, नाही तर नगर रोडवर जाऊन आमचा जीव देणार, दुसरा काय पर्याय नाही.
नक्कीच आपण देखील काय सांगाल, काय तुमची भूमिका आहे, कशासाठी हा सत्याग्रह चालू केलेला आहे?
मी कार्यकर्ता आहे, पण आमचा देव आज सत्याग्रहासाठी आहे. जर आमच्या देवाला विशेषतः आमचे भाऊ जर कुठलं जर काही झालं तर आम्ही स्वतः आत्मदहन करू आणि आम्ही काहीही करू. माझा संपूर्ण आमचा जो ग्रुप आहे सगळाच आहे, आम्ही आत्महत्या करू. जर आमच्या जर कार्यकर्त्याला काय झालं तर आम्ही करणार, काही ना काही करणार, करणार आम्ही, मरणार आम्ही, नाही जगणार आम्ही. आमच्या कार्यकर्त्याला जर काही जर झालं, आमच्या यांना जर 25 वर्षाचा आमचा लढा, इतक्या दिवसाचा लढा, शासन काय करत आहे आणि कशासाठी चाललेला आहे, कशासाठी आम्हाला सत्याग्रह करावा लागतो आहे, कशासाठी अन्न पाण्यासाठी 2 दिवसापासून अन्न पाणी नाही, फक्त पाणी प्यायचं आणि त्यासाठी राहायचं. आमची धिक्कार करतो आम्ही त्या सरकारचा. जर काही जर नाही झालं तर संपूर्ण जे आम्ही आत्मदहन करू, रस्त्यावर जाऊ मरू, रस्त्यावर पडू, काही पण करू आम्ही, पण आम्ही मात्र हे सोडणार नाही.
आम्ही आता शांतीत आहेत. आज आमचा 3 दिवस झालेले. काय 3 दिवसापासून आमचे भाऊ असते, आमचे आई वडील असते, आमचे घरातले लेकरं असते, इथं आंदोलनाला बसलेले आहेत. आमचं अख्खं आयुष्य गेलं खेटा खाऊ खाऊ. आज मला चालता येत नाही, माझी परिस्थिती एवढी नाजूक झालेली आहे. आज किती वर्ष झालं आम्ही ह्या जाग्यात राहतो. आम्हाला दुसरीकडे जागा दिले तर आम्ही घेणार नाही. जिथं आहे तिथंच आम्हाला एक एक गुंठा पाहिजे. उद्या जर आम्ही जोपर्यंत दीदी बाबा आम्हाला म्हणते तुम्ही शांतीत घ्या, आम्ही जोवर कंट्रोल करायचं तोवर कंट्रोल करते. उद्याच्या काय जर आमच्यातून सगळ्या लोकांनी जर हल्ला बोल केला नगर हवेला, तर ह्याला devendra fadnavis जबाबदार राहील, मोदी सरकार राहील. का तर ते आमच्या गरिबाच्या मान्य पूर्ण करीत नाहीत. आज आम्ही थकून गेलेलो आहोत. आज आमच्या नाही का परिस्थिती खूप नाजूक आहे. आज तुम्ही सांगा, आम्ही आज आम्हाला कामधंदे होत नाहीत, काय होत नाहीत, आम्हाला कुठं आडरानात नेऊन टाकलं तर आम्ही कसं काय चालणार? आज कुणाचे लेकरं, कुणाच्या सुना बाळ आहेत, हे तुम्हाला सगळ्यांना devendra fadnavisला आमची दादाला विनंती आहे की आमचा लवकर ते लवकर हे निर्णय घ्यावा, नाही तर उद्याच्याला जर काय जर झालं, आमच्या सगळ्या बाया जर रोडवर उतरलं तर ह्याला जिम्मेदार मोदी सरकार, devendra fadnavis आणि मुख्यमंत्री सगळेजण जबाबदार राहील. ही माझी एवढीच विनंती, आमची पटकन निर्णय घ्यावा. आता आमची परिस्थिती संपलेली. आज आमचा भाऊ 2 दिवसापासून आहे ना इथं झोपलेला आहे. त्या सरकारला का मान्यता नाही दिली त्यांनी? इतक्या नाही का इतक्या दिवसांनी आम्ही चलत मोर्चे काढलेत. आमच्या मोर्चामध्ये लोकांना चक्रा आल्या, कुणी कुणी पडले, तरी या सरकारला माहित नाही. ज्याच्याकडे आहे त्यांना त्यांची कशी काय सरकार दखल घेते? आज आम्हाला जमिनी नाहीत, काय नाही काय नाही, तरी आमचं सरकार दखल का घेत नाही? म्हणतात ना तुम्ही गरीबाचं सरकार आहे. गरीबाच्या सरकारने काय केलं? आमच्या संग आतापर्यंत अन्याय केलाय. आता आम्ही अन्यायाला कंटाळलेलो आहेत, मरतो, तर आता आम्ही इथून हटणार नाही. आज माझा मच्छर मध्ये रात दिवस बघा किती घाण आहे सगळे, तरी माझे भाऊ माझे वडील इथं मच्छर मध्ये आहे. देवेंद्र सरकार तू दीपावली म्हणतो, आज माझे सगळे भाऊ माझे आई वडील इथं तुझ्या घरात राहण्यासाठी मागतात. तुला आम्ही इस्टेट मागत नाही. आज तुझं संडास बाथरूम असं एका गुंठ्यामध्ये आम्ही राहायला घर मागतो. तुला माया येत नाही म्हणल्याच्या नंतर आज काकून पडलेले आहेत. आम्हाला आता आम्हाला अन्न पाणी का वाटत नाही. आज जर काही झालं तर सरकार जिम्मेदार राहणार. आम्ही आज 2 दिवस झाले शांतीत करायला लागलो. आम्ही जर आता पिसाळत आम्ही सोडणार नाही. जे जगतन तरी नाही तर मरतन तरी. जिंदाबाद.
ती उग्र स्वरूपाची होती. याच विषयी आपल्यासोबत संतुलन संस्थेच्या संस्थापिका पल्लवीताई रेगे देखील आहेत. त्यांनी देखील वेळोवेळी यासाठी लढा दिला आहे. आपण त्यांच्याकडून जाऊन ॲक्च्युली आंदोलनाची भूमिका काय आहे, काय आहे, काय सांगाल दीदी, आपण यासाठी वेळोवेळी लढता आणि भूमिका काय आहे तुमची?
2018ला आपण आंदोलन केल्यानंतर ह्याच गॅरान जमीन एक गुंठा हे कामगाराच्या नावावर ह्यावं म्हणून आपण कलेक्टर साहेबांच्या समोर बसलेलो होतो आणि कलेक्टर साहेबांनी ती आमची मागणी मान्य करून मंत्रालयाला प्रस्ताव पाठवला आणि तिथून प्रत्येकांना 1.5 गुंठा जमीन मिळावी म्हणून ग्रामविकास मंत्रालयाने ते GR करून खाली पाठवलेलं आहे. आता कलेक्टर साहेब त्या कमिटीचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी 1 गुंठा खाण कामगाराच्या नावावर करायचे आहेत आणि ते मिटिंगा खूप घेतल्या त्यांनी आणि टाळाटाळी करत आहेत आणि आम्हाला आता त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही, म्हणून आम्ही लोक अन्न त्याग सत्याग्रह करून बसलेलो आहोत. आता आमची मागणी आहे, आज दुसरा दिवस आहे की त्याने लवकरात लवकर 1 गुंठा जमिनीची 7/12 आमची नोंद करावी. त्याने ते हे मागणी मान्य नाही केली तर आम्ही त्यांच्या आता कलेक्टर ऑफिसचे कार्यालयावर वरती चढून उड्या मारणार आहोत. आम्ही आमचा जीव देणार, पण 1 गुंठा 7/12 नोंदी झाल्याशिवाय आम्ही काय आंदोलन हे सत्याग्रह सोडणार नाही.
नाही, तुम्ही गेले 20 वर्षापासून आंदोलन करता, वेगवेगळे लढे देतात, परंतु त्याला आत अपयश येतं. आता तुम्ही सत्याग्रह देखील आज चालू केलेला आहे, याला देखील प्रशासन तुम्हाला कुठले तरी कागदी घोडे नाचून काहीतरी करेल, परंतु तुमचं आंदोलन मोडीत काढण्याचा देखील प्रयत्न करेल, त्यावेळी तुमची भूमिका काय असेल?
आम्ही आता एकच निर्णय घेतलेला आहे की आमचा निर्धार आहे की हे सत्याग्रह आहेत. जसा महात्मा गांधीने सत्याग्रह लढून भारताला जिंकलं, तसं आम्ही पण हे सत्याग्रह करून 1 गुंठा नोंदी झाल्याशिवाय हलणारच नाही. हे आम्ही सर्व लोकांनी मिळून, सर्व कामगारांनी मिळून निर्धार केलेला आहे आणि त्या निर्धारावर आम्ही अटल राहणार आहोत.
नक्कीच आता आपण जाणून घेतलं यांच्या भूमिका की सत्याग्रह आंदोलन आहे, त्यामुळे सत्याग्रह मोडीत काढण्याचा प्रयत्न झाला तरीही आम्ही हटणार नाही, 1 गुंठा जागा नावाचे झाल्याशिवाय हे आंदोलन मिटणार नाही, अशी भूमिका या आंदोलकांनी घेतल्याची पाहायला मिळत आहे. सचिन धुमाळ, Lok Shevay news, Wagholi, Pune.